एक छोटा मच्छर नव्यानेच उडायला शिकला आणि पहिल्यांदाच तो एक मोठी भरारी घेऊन आला. आल्यानंतर त्या वडिलांनी त्याला विचारलं, मग काय, कसा होता तुझा अनुभव? त्यावर तो नुकताच उडायला शिकलेला मच्छर म्हणाला, पप्पा मला तर खूप मजा आली, सगळेजण मला मोटिवेट करत होते, माझ्यासाठी टाळ्या वाजवत होते. त्यावर वडिलांनी त्याला खरी परिस्थिती सांगितली आणि सावधानही केलं. ते म्हणाले, सर्वजण तुला प्रोत्साहन देण्यासाठी नाही तर तुला मारण्यासाठी टाळ्या वाजवत होते. त्यामुळे जर कोणी व्यक्ती तुमच्यासाठी टाळ्या वाजवत असेल तर तो व्यक्ती खरंच खुश आहे की त्या टाळ्यांच्या आवाजाच्या मागे एक सावधानतेचा इशारा आहे, हे नक्की बघा.